मोनोच्या उद्घाटनासाठी मंत्री आणि नेत्यांची चांगलीच गर्दी पाहायला मिळाली. देशातल्या पहिल्या मोनो रेल्वेला मुंबईकर चांगला प्रतिसाद देतील अशी अपेक्षा नगर विकास राज्यमंत्री उदय सामंत यांना आहे. त्यांच्याशी खास बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी रामराजे यांनी.
देशातील पहिली मोनोरेल मुंबईमध्ये धावलेली आहे. मुंबईमधून वडाळा ते चेंबूर या दरम्यान धावलेले आहे. राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते उदय सामंत जे आहेत, नगर विकास राज्यमंत्री आहेत, त्यांनी प्रवास केलेला आहे या मोनोरेलमधून. देशातील पहिली मोनोरेल आहे आणि जपान टोकियो नंतर मुंबईमध्ये ही सुरू झालेली आहे. आपण त्याच्याकडून जाणून घ्या त्यांची भावना काय आहेत नेमक्या. सामंत साहेब, आपण प्रवास केलेला आहे मोनोरेलसाठी. आपण एवढ्या दिवसापासून, अनेक महिन्यापासून, वर्षापासून जे कष्ट केले होते त्या त्याचा आज परिपाक निघालेला आहे. काय आपल्या भावना आहेत?
सर्वप्रथम मला एम एम आर डी एच्या सगळ्या लोकांना, अधिकारी वर्गाला धन्यवाद द्यायचे आहेत, कारण देशातली ही पहिली मोनोरेल आज मुंबईमध्ये सुरू होते आणि लेंथ वाईज जर आपण काढली तर जगातली दोन नंबरची मोनोरेल ही आता सुरू होते. मी मध्येच आठ दिवसापूर्वी ज्यावेळी याची टेस्ट राईड घेतली होती त्यावेळी सांगितलं होतं की पंधरा दिवसामध्ये आम्ही ही मोनोरेल मुंबईकरांनाच नाही तर मुंबईकर, महाराष्ट्रातले सगळे लोक आणि पर्यायाने देशातल्या लोकांना आम्ही अर्पण करणार आहोत.
एक टप्पा पूर्ण झालेला आहे, दुसरा टप्पा कधीपर्यंत पूर्ण होईल याची अपेक्षा आहे?
हा चेंबूर ते वडाळा टप्पा पूर्ण झालेला आहे. महालक्ष्मीपर्यंतचा टप्पा अजून वर्ष सव्वा वर्षामध्ये पूर्ण होईल आणि ज्यावेळी महालक्ष्मीपर्यंतचा टप्पा पूर्ण होईल त्यावेळी दोन लाख प्रवाशांना ही मोनोरेल घेऊन धावणार आहे.
तर आपण विकासाचं दालन खुलं केलेलं आहे, परंतु ज्या ठिकाणी वडाळ्याच्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर बॅनर लावलेले आहेत, केवळ राष्ट्रवादीचे बॅनर लावलेले आहेत, त्यामध्ये मुख्यमंत्र्यांचा कुठेही उल्लेख केलेला नाहीये. काय नेमकं आहे?
एक पहिली गोष्ट आहे की याच्यामध्ये मुख्यमंत्र्यांचा अवमान करण्याचा कुठेही भाग नाही. राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी ते बॅनर लावलेले असतील किंवा अन्य कोणी लावलेले असतील, परंतु याच्यामध्ये मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री या दोघांच्याही उपस्थितीमध्ये आज मोनोरेलचं उद्घाटन झालेलं आहे. त्याच्यामुळे असं कोणालाही कमी लेखण्यासाठी हे बॅनर लागलेले नाहीत. मुख्यमंत्री साहेबांच्याच नेतृत्वाखाली आम्ही सगळे काम करतोय आणि त्यांच्या हस्ते आज उद्घाटन झालेलं आहे.
तर एक शेवटचा प्रश्न की हा की हा मैलाचा दगड ठरलेला आहे, मोनोरेल सुरू झालेले आहे, यापुढे झोपडपट्टी असतील किंवा धारावी झोपडपट्टी संदर्भात असतील, महत्वाचे काही प्रोजेक्ट किंवा निर्णय आपल्या विभागाकडून घेणं शक्य होईल का? कारण हा एक सुखद धक्का आहे नागरिकासाठी, प्रवाशासाठी. अशा प्रकारचे आणखी प्रोजेक्ट कोणते येणार आहेत पुढे?
मोनोरेल तर सुरू झालेली आहे, येत्या दीड दोन महिन्यामध्ये मेट्रो देखील सुरू होईल आणि मेट्रो सुरू होताना कुणी आंदोलन केलं म्हणून नाही, परंतु शासनाच्या सद्विवेक बुद्धीला पटतंय म्हणून ती मुंबई मेट्रो म्हणूनच सुरू होईल. धारावी पुनर्वसनाचा प्रश्न आहे, तो देखील ऐरणीवर आहे. महाराष्ट्र शासनाने त्याच्यामध्ये ठोस भूमिका घेतलेली आहे, ती देखील कारवाई सुरू होते. त्याच्यामुळं लोकशाही आघाडीच्या सरकारनं जो अजेंडा केलेला होता त्याच्यातली परिपूर्ती लोकशाही आघाडीचं सरकार महाराष्ट्रातलं करतंय.
मोनोरेलची सफर घडवण्यासाठी.